वर्ष राहिल्या तरी त्यांची निष्ठा ढळून दिली नाही. आज आपण बघतो की आज पक्षामध्ये काय चालू आहे, सगळी निष्ठा निष्ठित आहे. निष्ठा तर कोणाचीच नाही. कुणी या पक्षात जाते, कुणी त्या पक्षात जाते, वेगवेगळ्या पक्षात प्रवेश करते, परंतु कोणत्याही गोष्टीमध्ये निष्ठा असली पाहिजे. याचा प्रत्यय म्हणजे कोण असेल तर पंकजाताई मुंडे आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आज ऊसतोड ऊसतोड कामगाराचा प्रश्न आहे. स्वर्गीय मुंडे साहेबाचं स्वप्न होतं की माझा ऊसतोड कामगाराचे मुलं डॉक्टर झाले पाहिजे, I P S झाले पाहिजे, इंजिनियर झाले पाहिजे. म्हणून तो पण मुंडे साहेबांचा आदर्श, जे मुंडे साहेबांना स्वप्न पाहिलं होतं ते खऱ्या अर्थानं पंकजाताई पूर्ण करण्यासाठी आज या ठिकाणी प्रयत्न करतात. आपल्याला सर्वांना माहित आहे की पंकजाताई मागच्या कॅबिनेटमध्ये ग्रामविकास खातं होतं. ग्रामविकास खातं असताना पहिल्यांदा ऊसतोड कामगारांच्या प्रश्नासाठी त्यांना महामंडळाची स्थापना केली. महामंडळाची स्थापना करत असताना या विद्यार्थ्यांचं जीवन त्यांना समोर त्यांच्या डोळ्यासमोर ठेवलं. एवढंच नव्हे तर विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विचार त्यांच्या डोळ्यासमोर आला. त्यांना महामंडळाच्या मार्फत प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये वसतिगृह निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल ह्या ऊसतोड कामगाराच्या मुलासाठी तर पंकजाताईने केले, हे आपल्याला विसरता कामा नये. आज वसतिगृह निर्माण केलं नाही तर भोजन व्यवस्थेसारखा प्रश्न होता, तो सुद्धा मार्गी लावण्याचं काम आदरणीय पंकजाताईंना तत्कालीन मंत्री असताना केलं. एवढंच नाही तर ऊसतोड कामगाराच्या प्रश्नासाठी अहोरात्र प्रयत्न केले आणि हे इथं मुकदम बसले सर्व मुकदमाला माहिती, ऊसतोड काम ऊसतोडाची मजुरी पूर्वी पंकजाताईंनी वाढवली का नाही? त्या ठिकाणी आंदोलन केलं, हे केलं, परंतु पंकजाताईनं ऊसतोड कामगारासाठी तो प्रश्न, भोजन व्यवस्थेचा प्रश्न एवढंच नाही तर आपले ऊसतोड कामगार कर्नाटकमध्ये बाहेर राज्यामध्ये ऊसतोडणीसाठी जातात, त्यावेळेस त्यांच्या जीवाचा विमा कोण भरणार? त्यासाठी महामंडळाद्वारे त्या ऊसतोड कामगाराच्या माणसाचा नव्हे तर बैलाचा, जनावराचा ह्याचा सुद्धा विमा पंकजाताईंना महामंडळाच्या द्वारे मिळवून देण्यासाठी या ठिकाणी सकोचीनं प्रयत्न केले. अशा पंकजाताईचे आदर्श हे खरोखरच जर डोळ्यासमोर ठेवले तर या ठिकाणी सर्वांचं फलित झाल्याशिवाय राहणार नाही. आज त्यांच्याकडे पर्यावरण आणि पशुसंवर्धन हे खाते.
सर्वांना माहिती आहे. पर्यावरणाच्या द्वारे आदरणीय पंकजाताई ह्या तुळजापूरच्या मंदिरात गेल्या, वैद्यनाथाच्या मंदिरात गेल्या, अक्कलकोटच्या मंदिरात गेल्या, एवढंच नव्हे तर शिर्डीच्या साईबाबाच्या मंदिरात गेल्या आणि तिथं काय केलं, सर्व स्वच्छतेची मोहीम त्यांना हाती राबवली. एवढंच नाही तर ज्या प्लास्टिकद्वारे आपल्या सर्व मानवांचा जीव जाणार आहे त्या प्लास्टिक विना असणाऱ्या पिशव्या वाटप या ठिकाणी त्या मंदिरात जाऊन पंकजाताईनं सर्वांसमोर केलं. त्याचं कारण असं आहे की प्लास्टिकच्या पिशव्या न वापरता आपल्या कापडी पिशव्या वापरल्या तर माणसाच्या जीवनाला धोका निर्माण होणार नाही, यासाठी कापडाच्या पिशव्या त्यांना वापरल्या. त्यांचा मूळ उद्देश ते होता. त्यांना दहा पिशव्या वापरल्या म्हणजे काय सगळ्या जनतेला पिशव्या पोचल्या असं नाही, तो एक मार्ग दाखवण्याचा. आज या ठिकाणी वह्याचं वाटप केलं जाते, आम्ही लेझिम वाटप केलं जाते, घड्या दिल्या प्रत्येक वर्गाला. हे जो मार्ग आहे ही काय मोठी एवढी काही शोभेची वस्तू नाही की सर्वांनाच हे होईल असं काही नाही. हा शैक्षणिक याच्यातून व्यायाम केला जाईल, त्याच्यातून विद्यार्थी घडले जातील, याचा हा मार्ग आहे. आज पशुसंवर्धनाचा विषय, पशुसंवर्धनासाठी आदरणीय पंकजाताईनं त्यांच्या हाती मोहीम घेतली. आज पशु आज शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत कशी होईल पशुसंवर्धनाच्या मार्फत.